दर्शको नमस्कार, मी जगदीश शिंदे, City channel प्रस्तुत चला निर्भयपणे परीक्षेस सामोरे जाऊ या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने इयत्ता दहावी व इयत्ता बारावीच्या परीक्षा या होऊ घातल्या आहेत. या परीक्षांसाठी परीक्षार्थी जसे सज्ज झालेत तसं परीक्षेचं संचलन यशस्वी करण्यासाठी माध्यमिक शिक्षण विभाग, उच्च माध्यमिक शिक्षण विभाग तसंच एकंदर सर्व प्रशासन हे सज्ज झालं आहे. धुळे जिल्ह्यात अभिनव प्रयोग देखील या परीक्षेदरम्यान पारदर्शीपणासाठी केला जाणार आहे. कारण म्हणजे या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. धुळे जिल्ह्यात परीक्षेच्या संचलनाचं नियोजन नेमकं काय आहे, त्याच्यातलं काही वेगळेपण आहे का, हे सर्व आपल्याला जाणून घ्यायचं आहे. यासाठी आज आपण माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयात आलो आणि आज आपल्या समवेत संवाद साधण्यासाठी माध्यमिक शिक्षणाधिकारी सन्माननीय श्री मनीषजी पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
City channel प्रस्तुत चला निर्भयपणे परीक्षेस सामोरे जाऊ या या विशेष कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करतो. खरं तर सर, परीक्षा या दरवर्षी होत असतात इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा. मात्र अलीकडे धुळे जिल्ह्यात यावर्षी नियोजनात तसा बदल झाला आहे. बऱ्यापैकी पारदर्शीपणा अधिक आणण्यासाठी अनेक अभिनव प्रयोग केले जात आहेत. तर पण त्यापूर्वी ते जाणून घेऊयातच, पण त्यापूर्वी धुळे जिल्ह्याची सद्यस्थिती काय परिस्थिती, म्हणजे किती परीक्षार्थी आहे, किती स्टाफ आपण या सगळ्यासाठी अवलंबिला आहे, किती सेंटर्स आहेत?
धन्यवाद. ही गोष्ट लोकांपर्यंत जाणं, एक कॉपीमुक्त अभियान राबवताना तणावमुक्त अभियान पण महत्त्वाचं आहे. त्याकरता आपण जो इनिशिएटिव्ह घेतला त्याबद्दल मी आपल्या संपूर्ण चॅनलचं अगदी मनपूर्वक अभिनंदन करतो. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा बारावी आणि माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा दहावी फेब्रुवारी मार्च याचं सध्याची परिस्थिती अशी सर की आमच्याकडे एकूण अकरा तारखेला अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी आपली परीक्षा सुरू होते बारावीची आणि अठरा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत सदर परीक्षा सुरू असेल. सदर परीक्षेकरता एकूण आमच्याकडे आठ कस्टडी आहेत. त्याच्यामध्ये धुळे शहर आणि ग्रामीण मिळून तीन, साक्री दोन, शिरपूर एक आणि शिंदखेडा दोन. आणि त्यातल्या केंद्रसंख्या जी आहे ती सत्तेचाळीस केंद्रांची संख्या एकूण. या सत्तेचाळीस केंद्रांमध्ये एकूण तेरा हजार आठशे एकवीस मुलं आणि दहा हजार सातशे अडतीस मुली असे एकूण चोवीस हजार पाचशे सत्तावन्न विद्यार्थी या परीक्षेला, बारावीच्या परीक्षेला यावेळेस सामोरे जाणार आहेत. याची ह्या कस्टडीकरता साधारणपणे एक हजार त्रेचाळीस पर्यवेक्षक, त्याच्यानंतर सत्तेचाळीस केंद्र स संचालक, तेवीस भरारी पथकं. <clears throat> भरपूर मोठा एक लवाजमा आहे की या परीक्षेकरता रनर्स असतील, कस्टडीचे काही लोक मदतीला असतील, काही केंद्रावरचे केंद्र संचालकांचे मदतनीस असतील, तिथले पर्यवेक्षक असतील, असा बऱ्यापैकी पंधराशे लोकांचा स्टाफ त्या ठिकाणी नियुक्त आहे या याच्याकरता. त्यात काही टेक्नोसेवी आम्ही नियुक्त केले आहेत आमच्यामार्फत की जे आम्ही जो इनिशिएटिव्ह घेतो आहे त्यात माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा जो फ्लॅगशिप शंभर दिवसाचा कार्यक्रम आहे आणि माननीय शिक शिक्षणमंत्री महोदय यांचा जो सात दिवसाचा कॉपीमुक्त अभियानाचा फ्लॅगशिप कार्यक्रम होता आणि आपले धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेनुसार माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांच्या संकल्पनेतून झूम ॲपद्वारे लाईव्ह रेकॉर्डिंगद्वारे सदरच्या प्रत्येक वर्गाचं निरीक्षण आम्ही जिल्हास्तरावर करणार आहोत.
सर, खरं म्हणजे परीक्षा ह्या दरवर्षी होत असतात, तसं भरारी पथकांचं नियंत्रण, नियोजन हे सगळं असतं या कालावधीत. मात्र यावेळी विशेषतः झूम ॲपद्वारे प थेट प्रत्येक परीक्षा केंद्र, त्याच्यातला ब्लॉक, प्रत्येक विद्यार्थ्यावर नियंत्रण आणि निरीक्षण हे सगळं होणार आहे. याचं या भूमिकेचं कसं स्वागत केलं जातं आहे? काही याच्यात टेक्निकल अडचणींचा आपण विचार केला आहे का? शिक्षक संघटना असतील या सगळ्यांची काय भूमिका, आपल्यापर्यंत काही इनपुट या सगळ्याचे आहेत का?
यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा होता, हे करताना कॉपीमुक्त अभियान करताना विद्यार्थ्यांना प्रेशराईज करायचं नाही, त्याकरता तो कशा पद्धतीने आपण इम्प्लिमेंट करावा याच्याकरता आमचं नियोजन आहे. याच्यापूर्वीची एक परीक्षा जवाहर नवोदय विद्यालय परीक्षा जिला एकशे शहाण्णव ब्लॉक होते, याच्याकरता हा पहिल्यांदा कार्यक्रम आम्ही राबवला. हा राबवताना विद्यार्थ्यांना फक्त एवढं सांगण्यात आलं की तुमच्यावर जिल्ह्यावरून निदर्शन आहे, त्यामुळे तुम्ही तणावमुक्त पेपणे पेपर लिहा. तर विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने पेपर लिहिलेत, ती अडचण नाही आली. संघटनांचा विचार होता की याच्यामध्ये कदाचित एवढे मोबाईल खर्च होणं किंवा एवढा मोबाईल एवढा डेटा, तर तोही खर्च आम्ही त्यांना समजावून सांगितला. संघटनांनी या ठिकाणी मोठ्या पद्धतीने मदत केली, तेही तयार झाले की ठीक आहे. कॉपी करण्याचा जो प्रकार होता की मास कॉपी किंवा एखाद्या सेंटरला अगदी बाहेर बाह्य जो म्हणजे आपण असे प्रकार बघितले आहेत की अडीचशे विद्यार्थी परीक्षेला प्रविष्ट आहेत आणि त्याच्यात व्यतिरिक्त अडीच हजारचा फोर्स बाहेर उभा आहे, लोक पालक किंवा कोणीतरी त्यांच्या मदतनीस उभे असतील. आणि याच्यामुळे काय घडतं आहे की त्या सेंटर पूर्ण जिल्ह्याची एक प्रतिमा मलिन होते. कॉपी करणाऱ्यांची संख्या फार कमी असेल, परंतु मग संपूर्ण जिल्ह्यामध्ये कॉपीच चालते, हा जो एक बाहेर एक हे जातो मेसेज जातो, तो मेसेज नको जायला, त्याच्यामुळे हा एक प्रकार आहे. वर्गात आम्ही पोलीस ब जे माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय आणि माननीय एस पी सर यांनाही आम्ही विनंती केली होती की जसं आम्ही वर्गात कॉपी करू देणार नाही, हे आम्ही ज्या पद्धतीने नियोजन करतो आहे झूम ॲपद्वारे किंवा इतर माध्यमातून, तसंच प्रत्येक सेंटरला एक चांगला बंदोबस्त असला, फक्त होमगार्ड नको, काहीतरी चांगले हत्यारी पोलीस असले तर अशा ठिकाणी आपल्याला निश्चितच बाहेरचा जो प्रतिबंध आहे, आम्ही यावेळेस ड्रोन कॅमेऱ्याचा वापर करतो आहे. जे सेन्सिटिव्ह केंद्र आहेत, जे बोर्डाकडनं आम्हाला बारावीचे तेवीस सेंटर की ज्यांना दोन हजार अठरा, एकोणावीस, वीस, तेवीस, चोवीस या वर्षांमध्ये ज्या ठिकाणी कॉपी केसेस मोठ्या प्रमाणात घडल्या आहेत, तर अशा सेंटर्सला सेन्सिटिव्ह केंद्र घोषित केलं आहे. काही बाह्य उपद्रवी केंद्र आहेत की जिथे मध्ये शांतता असेल पण बाहेरून भरपूर अशी पब्लिक असते की जी उपद्रव करते, तर अशा सर्व सेंटर्सच्या दरम्यान <clears throat> आम्ही निश्चितच एक लोकेशन तयार करून आम्ही कार्यवाही करतो आहे. तर असे सेंटर्स आम्ही आयडेंटिफाईड केले आहेत. तर यामध्ये आपण सर्वात महत्त्वाचा मुद्दा एक बघतो आहे की जे सेन्सिटिव्ह किंवा जे बाह्य उपद्रवी केंद्र आहेत, विद्यार्थ्याला किंवा त्या मुलाला शांतपणे पेपर लिहिण्यासाठी जे वातावरण आपल्याला उपलब्ध करून द्यायचं आहे, हा बाहेरचा गोंधळ गोंगाट, कुठेतरी काहीतरी कॉपी करताना दगडात गुंडाळून मारून फेकणं, हे आवाज किंवा बाहेर आरोळ्या मारणं, पळपळ करणं, या गोष्टींमुळे जो मध्ये पेपर लिहिणारा जो विद्यार्थी आहे तोही तणावात येतो की हे काय प्रकार चालू आहे. तर ते हे करण्याकरता आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय असोत, माननीय एस पी सर असोत, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय असोत, आम्ही नियोजन हेच केलं आहे की त्या केंद्राच्या बाहेरची जी यंत्रणा आहे ती आम्ही चांगल्या पद्धतीने सा हाताळली यावेळेस आणि विद्यार्थ्यांना अगदी निर्धोक वातावरण असेल की ज्यात ते चांगल्या पद्धतीने परीक्षा देऊ शकतील.
सर, खरं म्हणजे संवेदनशील सेंटर्सच्या बाबतीत आपण काही स्वतंत्र कॅटेगरी ठरवली आहे, विशेष भरारी पथकांचा विशेष वॉच किंवा आणखी काही?
माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या अध्यक्षतेखाली दक्षता समितीची बैठक झाल्यानंतर तेवीस भरारी पथकं आम्ही या ठिकाणी नियुक्त केले, जे जिल्हा स्तरावर नियुक्त करण्यात आलेत. तसंच तालुका स्तरावर माननीय तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली ज्या ठिकाणी सदस्य सचिव, गट शिक्षणाधिकारी आहेत, तर यांनाही आम्ही आदेशित केलं आहे. त्यांच्या स्तरावरून सुद्धा भरारी पथकाची निव नेमणूक आणि नियुक्ती करण्यात आली. तर हे भरारी पथकं आम्ही सेन्सिटिव्ह, बाह्य उपद्रवी आणि सर्वसाधारण अशा कॅटेगरीजमध्ये त्यांना अलॉट करून दिलं आहे. ज्या ठिकाणी कॉपी केसेस घडण्याचे चान्सेस जास्त आहेत किंवा बाह्य उपद्रव जास्त आहे, अशा सेंटर्सवर जिल्हा स्तरावरून सुद्धा नियोजन करण्यात आलं आहे. तेवीस भरारी पथकं आमच्याकडनं नियुक्त करण्यात आली आहेत आणि तालुका स्तरावरून सुद्धा भरारी पथकाची नियुक्ती करण्यात आली आहे. ते त्या सेंटरला जातील. बैठे पथकाची पण नियुक्ती आम्ही त्या ठिकाणी केली आहे, म्हणजे जेणेकरून की त्या ठिकाणी उपद्रव होणार नाही आणि उपद्रव होऊन त्या विद्यार्थ्यांना, जो विद्यार्थी खरं मनाने पेपर लिहिणार आहे त्या विद्यार्थ्याला काही अडचण निर्माण होणार नाही, याच्याकरता आम्ही विशेष प्रयत्न करतो.
सर, खरं म्हणजे मी शेवटचा प्रश्न विचारतो. या सगळ्या याच्यात एक आपण पाहिलं की पालक हे फार महत्त्वाचा घटक आहेत, कारण अनावश्यक गर्दी पालकांची जर सेंटरभोवती राहिली तर तिच्या म्हणजे चुकीचा परिणाम दिसून येतो आणि विद्यार्थी हा तर अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. काय आपण या दोन्ही घटकांना सांगा?
माझी सर्व पालकांना एक नम्र विनंती असेल की मुलगा दहावीला असेल, बारावीला असेल, कदाचित थोडा अंतर असेल परीक्षा सेंटरला जाण्यापुरता, तर माझी सर्व पालकांना एक विनंती आहे की आपण विद्यार्थ्याला त्या ठिकाणी पोचवा. तो आमच्या कस्टडीमध्ये आहे तीन तास पेपर लिहिण्यासाठी. त्या ठिकाणी त्याला सर्व प्रकारच्या ज्या बेसिक सुविधा आहेत आम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामुळे पेपर चालू होऊन संपेस तोपर्यंत त्याला कोणतीही अडचण येणार नाही, तो आमच्याकडचा असेल. त्याच्यानंतर तुम्ही त्याला घ्यायला या, पण विनाकारण जे पालक दोन तीन तास त्या ठिकाणी थांबणं किंवा काहीतरी मदत करण्याचा प्रयत्न करणं, तर कृपया माझी शिक्षण विभागाच्या वतीने आपल्याला सर्वांना विनंती आणि आवाहन असेल की आपण विद्यार्थ्याला शांतपणे पेपर लिहू द्या. कारण जर त्या ठिकाणी असं काही घडत कॉपी करणं किंवा इतर काही प्रकारासाठी कोणी मदत करायला येईल असं तुमच्या मनात असेल तर कृपया तसं काही घडणार नाही आहे. त्यामुळे पुन्हा एक वेळा मी आपल्या सर्वांना एक विनंती वजा आवाहन करतो की पालकांनी विद्यार्थ्याला परीक्षा केंद्रावर केंद्रावर सोडल्यानंतर आपण सरळ त्या त्या ठिकाणून निघून जा, गर्दी करू नका. त्याच्यानंतर पेपर संपल्यानंतर विद्यार्थ्याला घेण्या नेण्यासाठी जी आपली व्यवस्था असेल त्या व्यवस्थेप्रमाणे आपण कार्यवाही करा. पण कृपया परीक्षा सुरू असताना कोणीही परीक्षा केंद्रावर गोंधळ करू नका. त्या ठिकाणी आम्ही फॅसिलिटेट करण्यासाठी लोक मदतीला ठेवले आहेत. एखाद्या मुलाला त्याचा ब्लॉक सापडत नसेल, वर्ग सापडत नसेल तर ते फॅसिलिटेट करण्यासाठी सुद्धा आम्ही तिथे यंत्रणा ठेवली आहे की जो त्या विद्यार्थ्याला मदत करेल त्याच्या वर्गापर्यंत जाण्यासाठी, चुकीच्या बेंचवर न बसण्यासाठी जी जी मदत लागेल ते आमचे लोकं करतील. पालकांनी कोणत्याही प्रकारचा प्रवेश त्या ठिकाणी आम्ही देत नाही आहे. त्यामुळे पालकांना माझी विनंती असेल की आपण कृपया सेंटरवर येऊ नका.
खरं म्हणजे परीक्षा आगामी काळात होऊ घातल्या आहेत, प्रशासन सज्ज आहे, सर्व सुविधांसह प्रशासन परीक्षेसाठी सज्ज आहे. विद्यार्थी देशाचं भवितव्य आहे, विद्यार्थ्यांचं भवितव्य पारदर्शी आणि प्रामाणिकपणानं घडावं ही प्रत्येक पालक म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी. खरं म्हणजे समाज, जबाबदार अधिकारी, पालक, समाजातील इतर घटक या सगळ्यांची पारदर्शी आणि प्रामाणिक सकारात्मक भूमिका मला वाटतं ही देशाच्या आपल्या सगळ्यांच्याच विकासासाठी ही फार महत्त्वाची असते. अर्थात आगामी ही होऊ घातलेली परीक्षा निर्भयपणे, कॉपीमुक्तपणे संपन्न व्हावी यासाठी आपण सगळ्यांनीच प्रयत्न करणं हे आवश्यक आहे. आज आपण सन्माननीय माध्यमिक शिक्षणाधिकारी श्री मनिष पवार साहेबांशी संवाद साधला. परीक्षेची वस्तुस्थिती, परीक्षेसाठी सज्ज असलेली संचलनासाठीची तयारी हे सर्व आपण जाणून घेतलं. पुढच्या काळात जबाबदार घटकांशी पुन्हा आपण संवाद साधणार आहोत. तुर्तास नमस्कार, धन्यवाद.